आपल्या पहिल्या साहित्य संमेलन, दुसरं साहित्य संमेलन आणि तिसरं साहित्य संमेलन जे झालं आत्तापर्यंत, या तिन्ही साहित्य संमेलनासाठी जी आपण स्मरणिका तयार केलेली आहे, त्याच्यावरती जो हा लोगो तयार केलेला आहे, हा लोगो बनवण्याचं काम कोल्हापूर आदरणीय दीपक कुरपकर यांनी परिश्रम घेऊन हा लोगो तयार केलेला आहे. आदरणीय दीपकजींना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर यावं. या ठिकाणी त्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत. आदरणीय
दीपक सरांनी हे जे चित्र काढलेलं आहे ते चित्र आहे अशोक स्तंभाचं. त्याच्यावरती चार सिंह आहेत आणि खाली हे स्तंभ घडवण्याचं काम कुणी केलं, त्या स्तंभाचा जन्मदाता हा वडार आहे हे सांगण्याचं कौशल्य, आणि ते कौशल्य सांगत असताना राजा अशोक जो आहे, अशोक सम्राट, त्यानं जे मांडलेलं आहे त्याच्या निर्मिती पाठीमागचा संपूर्ण इतिहास ज्यावेळेला आपण लक्षात घेतो ते दीपक सरांनी अत्यंत सुंदरपणानं मांडलेलं आहे. त्याच्याबरोबर पाठीमागे एक त्यांनी चित्र काढलेलं आहे या स्मरणिकेमध्ये. ते चित्र आहे पंढरीच्या पांडुरंगाचं. त्याच्या खांद्यावरती सर्व संत मंडळी बसलेली आहेत आणि ती संत मंडळी आणि तो गाडा रथ ओढण्याचा मान आपल्या समाजाला आहे. त्या समाजाचं प्रतिबिंब त्यामध्ये त्यांनी उमटवलेलं आहे. दुसरी एक घटना त्यामध्ये त्यांनी नमूद केलेली आहे. ती घटना अशी आहे की पलूस नावाचं गाव आहे, त्या ठिकाणी हुतात्मा स्मारक आहे. त्याच हुतात्मा स्मारकामध्ये असणारे आपले हुतात्मा झालेले अण्णा वडार यांचा फोटो त्यांनी मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. मी दीपक दादाला एक विनंती करणार आहे, सगळ्यांची चित्र काढली, फक्त हरबा वडारांचं चित्र काय संकल्पनेतून काढता येतं आणि ते पुढच्या साहित्य संमेलनाला आपल्याला देता येतं याचा तुम्ही विचार करावा. आणि पुढच्या साहित्य संमेलनासाठी हरबा वडारांनी जो छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जो लढा दिला आणि त्यात ते धारातीर्थी पडले, त्या धारातीर्थी पडलेल्या हरबा वडारांना आपल्याला एक स्मृती किंवा त्यांना आदरांजली व्हायची आहे, त्या दृष्टीनं आपण विचार करावा. आपली असली नसलेली सगळी कल्पना लढवावी आणि ती लढवायला अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि संयोजकांनी त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करतो. पवार सर, यशवंत पवार सर आणि मुदळकर दादा आणि हे TH Chavan sir, Harish दादा, रमेश जेटे सर, सगळ्यांनी यावं. असू दे, या. मी सगळ्यांना विनंती करतो की दीपक दादाचा सगळ्यांनी जेवढे आहेत तेवढ्यांनी टाळ्या वाजवाव्यात. निदान टाळ्यामध्ये तरी आपण त्यांचा या कार्यक्रमामध्ये आणखी एक घोषणा आहे. 9 नोव्हेंबरला कोल्हापूर येथे इदाते आयोगाचे अध्यक्ष इदाते दादा यांचा परिसंवादावरती कार्यक्रम आरक्षणाच्या संदर्भामध्ये ठेवलेला आहे. त्याचे आयोजक आहेत अखिल भारतीय वडार बोली साहित्य संस्था कोल्हापूर.